नमस्कार मित्र, की आपल्या राज्यामध्ये पानाची शेती होईल का नाही किंवा पानाची शेती शक्य आहे का, की जे फळबागाची जे झाडं आहे आणि त्यांची जे पानं आहे, तर ह्या पानाच्या पावडरला बाजारपेठात खूप मागणी आहे मित्रांनो. आणि आपल्याला काय झालं की शेतकऱ्याला एक फळं झाडासोबत फळाबरोबर की पानाचीही आपल्याला शेती करता येणार, की तेच आपण कोणकोणते फळाचे पानं आणि त्या फळाच्या पाण्याला पानाला बाजारपेठात जास्त मागणी आहे, तर ते जे फळं आहे आपलं झाडं आहे तर ते झाडं आपण बघूया. की काय झालं मित्रांनो की फळापेक्षा पानामध्ये जास्त पोषण मूल्य आहे आणि ते आढळून आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं काय झालं की बुवा त्याचं त्या पानं वाळून त्याचं पावडर बनवून ते पावडर बाजारामध्ये विकल्या जातं आणि प्रचंड असं त्याच्यातून शेतकऱ्याला नफा मिळू राहिला. म्हणजे एक वर्षापासून याची जास्त मागणी बाजारपेठात वाढलेली मित्रांनो. तर आपण कोणत्या झाडाचे जे पानं आहे किंवा कोणचे फळझाडं आहे किंवा त्यांचे पानाचं पावडर बाजारात जास्त घेतल्या जातं किंवा त्याला जास्त मागणी आहे, तर असे आपण जे झाडं आहे ते बघू. नंबर एकला आहे मित्रांनो की आंब्याचं जे झाड आहे तर त्याचे पण पानाचं पावडर बनवून आपण विकू शकतो. नंबर दो दोनला जे आहे की पेरू, याला बी मागणी आहे आणि पेरू आपल्या महाराष्ट्रामध्ये असं आहे की भरपूर बागा आहे आणि बागा असल्यामुळं काय होतं की बुवा पेरूचे झाडं असल्यानंतर त्याला पानं हे राहणारच, तर त्याचे पण पानाचं पावडर आपण बनवून मार्केटमध्ये विकू शकतो. तिसरं आहे जांभूळ. जांभुळीची पण बागा आपल्याकडं आहे किंवा जांभूळ अशा काही आहे की बुवा आपण त्या प्रत्येकांच्या शेतामध्ये एक दोन झाडं आपण खाण्यासाठी लावतो किंवा काही शुगरच्या म्हणा की शुगरच्या पेशंटसाठी पण ते कामं येतात, म्हणून काही लोक त्याच्यासाठी बी लावतात. तर ह्या जांभळीचं पण पानाचं आपल्याला पावडर बनवून ते पण बाजारपेठात विकल्या जातं मित्रांनो. आणि एक वर्षापासून की ह्या बाजारपेठामध्ये ह्या पानाची जे पावडर आहे याची मागणी जास्त वाढलेली आहे. आणि हे जे राहुरी विद्यापीठ आहे आपलं, तर तिथं डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिक आहे ते, म्हणजे ते तज्ज्ञान आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की बुवा शेतकऱ्याला ह्या पानाचा एक फायदा होईल. जसं फळबागाचा तर आपल्याला फायदा आहेच, पण त्याच्यातून आणखीन आपल्याला बुवा फळबागाचे जे पानं आहे म्हणजे ज्या पानापासून ते वाळून त्याचं पावडर तयार करून ते विकल्या जातं मित्रांनो.
<coughs> आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी का हा पाण्याची जी शेती आहे याचा एक स्तोत्र आपल्याकडे वाटला. आता आपण जे बघितलंय की बुवा त्याच्यात जे पानाचे जे फळबागासाठी म्हणजे उत्पन्नासाठी जे पानं लागणार आहे तर ते आपण बघितलेले आहे. तर त्याच्यामध्ये शेवगा पण येतो मित्रांनो, कारण शेवगा एक अशी त्याच्यामध्ये बी शेवग्यामध्ये बी पोषणमूल्य जादा आहे. जसं आपण शेवग्याची शेंगा जर खाल्ल्या तर आपल्या हाडासाठी त्या चांगल्या असतात, त्याच पद्धतीनं की शेवग्याच्या पानाचं बी पावडर बनवून ते पण मार्केटमध्ये विकल्या जातं. आणि दुसरी गोष्ट काय असते की बुवा आपण फळं आणि खळं आपण काय करतो, इतक्या दिवसापासून आपण काय करू राहिलो की बुवा जांभूळ आहे, सीताफळ आहे, पेरू आहे, आंबा आहे, तर आपण फक्त याचे फळं विकू राहिलो. आता हे आजपर्यंत आपल्याला माहीत नव्हतं किंवा माहिती असून आपण ते करू नाही राहिलो. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला शेतकऱ्यासाठी हा एक आणखीन पानाचा एक स्तोत्र म्हणजे एक उत्पन्नाचा एक स्तोत्र आपल्याला याच्यातून तयार झाला आणि ही चांगली गोष्ट आहे. जसं आपण फळाचं जर बघितलं तर फळं हे ठा ठराविक मोसमामध्ये येतात. आंबा जसा असतो त्याला तो मोसमी असतो, जांभूळ मोसमीमध्ये ते म्हणजे एक ऋतूमध्ये त्याला जांभळं लागतात. तसं पेरूचं पण आहे की बुवा ठराविक काळामध्ये त्याला फळं असतं. आणि दुसरी गोष्ट फळातून काय आहे मित्रांनो आपल्याला की फळबाग जर असेल तर कधी कधी आपली प्रचंड नुकसान पण त्याच्यातून होती, की जसं गारपीट झाल्यानंतर फळगळ होती, म्हणजे फळाची नुकसान होती. दुसरी गोष्ट काही फळं आपले ऑटोमॅटिक काही निसर्गाच्या वातावरणामुळं जर वातावरण बदललं तर त्याच्यामुळं आपल्या झाडाची जी आहे तर ती पण फळगळ होती. म्हणजे असे अनेक कारणं आहे की बुवा जे फळाचे जे फळबाग आहे तर हे आपल्याला नुकसानच म्हणजे भरपूर सोसावं लागतं, म्हणजे त्याच्यातून उत्पन्न कमी आणि नुकसान जादा अशी सध्याची कंडिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर त्याच्यामुळं काय झालं आहे की त्याला जोड आपल्याला काय आलं आहे की बुवा आपण पानापासून ह्याचं पावडर बनवून ते आपण विकू शकतो. आणि हे जे औषध आहे मित्रांनो, हे औषध काय आहे, आयुर्वेदिक ज्या कंपन्या आहे याच्यात म्हणजे मेडिशन आहे, आयुर्वेदिक जे मेडिशन बनतं आहे तर ह्या कंपन्यात याची जादा मागणी आहे. म्हणजे हे त्या मार्केटमध्ये त्या कंपन्यामध्ये एक किलो पावडरला याचा एक हजार ते दोन हजार बावीसशे रुपयापर्यंत अडीच हजारापर्यंत याचं किलोला भाव आहे. म्हणजे जशी जी वनस्पतीमध्ये जास्त गुणधर्म असतील त्या वनस्पतीच्या पानाला पानाच्या पावडरला ही जास्त भाव दिला जातो. म्हणून आपण ज्या बघितलेल्या वनस्पती आहे की जे बघितलं एक शेवगा नंबर एक, नंबर दोन आपण बघितलं आहे पेरू, नंबर तीन बघितलं आहे जांभूळ, आंबा, म्हणजे असे हे ज्या वनस्पती आहे तर यांच्यामध्ये जे शरीराला जे लागणारे आपल्याला घटक आहे हे वनस्पतीच्या ह्या पानामध्ये जास्त आहे. आणि काय होतं आहे की बुवा फळापेक्षा पानं जे की आपल्याला कोणत्याही वातावरणामध्ये, आता जसं आपण फळ जरा ठेवलं तर फळ आपण लई दिवस ठेवू शकत नाही कारण ते खराब होणार. पण ह्या पानाचं कसं आहे की आपण याचं जर पावडर बनवलं तर हे कितीक दिवस आपण त्याला आपल्यापाशी ठेवू शकतो किंवा मार्केटमध्ये बी त्याची मागणी जास्त आहे कारण ते काही खराब होणारी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळं की बुवा जास्त प्रोडक्शन आलं निघलं आणि जरा मार्केटला भाव कमी जरा झाले म्हणजे होत तर नाही सध्या, तर हे चांगलं आहे की सुरुवातीला याला मार्केट पण आहे आणि चांगल्या पद्धतीनं अजून काही शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळं की बरेचसे शेतकरी याच्यातून भरपूर पैसा कमवू राहिलेले आहे. तर एक हजार ते अडीच हजारापर्यंत हे कंपनीवाले याला विकत घेते घेता मित्रांनो. तर याची जी प्रक्रिया आहे तर याचं काय आहे की पावडर आपण बनवताना की हे पानं जे आहे की सूर्यप्रकाशामध्ये याला वाळले जातात आणि याचं वाळून आपल्याला फक्त पावडर बनायचं आहे, याच्यामध्ये कोणतेही घटक आपल्याला काही मिक्स करायचे नाही. त्याच्यामुळं आपण झाडाचे पानं तोडल्यानंतर डायरेक्ट याला वाळायचं आणि याचं पावडर तयार करून त्याला मार्केटमध्ये विकायचं. मग ज्या आयुर्वेदिक आपल्याकडे ज्या कंपन्या असतील, जे आपल्याला माहीत असतील किंवा आपण आयुर्वेदिक मेडिसिनमधून किंवा आयुर्वेदिक जे औषधं जिथं मिळतात ते मेडिकलमधून जर आपल्याला माहीत नसेल की बुवा आपण हे आता <clears throat> शेतकरीची अडचण काय राहते मित्रांनो, आपण तयार करायला तयार करू पण ते कुठं विकायचं बुवा असा एक प्रश्न शेतकऱ्यासमोर असू शकतो. तर त्याच्यामुळं काय करायचं की आपण जे मेडिकल दुकान आहे आता बघा आपल्याला करायचं आहे तर आपल्याला थोडे मार्केटिंग बी करावं लागेल. तर मार्केटिंग करताना का बुवा आपण तिथं जे आयुर्वेदिक मेडिकल आहे तर यांच्या यांच्याकडे जाऊन त्यांना ते विचारून बुवा ते त्यांच्या कंपनीसंग कॉन्टॅक्ट करून म्हणा किंवा त्यांच्या डीलरसंग ते कॉन्टॅक्ट करतील की बुवा असं असं प्रोडक्ट ह्या शेतकऱ्याकडे आहे किंवा आपल्याला घेता येईल का, म्हणजे ह्या गोष्टी आपण करायच्या. आणि आपल्याला मेडिकल तर माहीतच आहे की आयुर्वेदिक मेडिकल कुठं कुठं काय काय असतात. त्याच्यामुळं हे जे स्तोत्र आहे मित्रांनो उत्पन्नाचं हे एक चांगलं आहे. आणि आपल्या शेतकऱ्याला जसं पानाला कसं आहे की पानं पुऱ्या हंगामामध्ये झाडाला असतात, उलट काही हंगामामध्ये पानाची पुरी झडती होऊन ते वायाला पण जातात. पण मग आपण काय करायचं की बुवा आपल्याकडे जे आहे, मी जसं सांगितलं आहे तुम्हाला की हे जे पाच सहा जे झाडं आहे किंवा फळझाडं आहे तर याचे पानं आपण करू शकतो. म्हणजे पान <coughs> पानं तोडून याला वाळून याचं पावडर तयार करू शकतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की शेवग्याचं झाड आहे तर हे लवकरात लवकर तयार पण होतं आणि लवकर येतं. तर दुसरी गोष्ट आहे की बुवा आपण आता काही काही फळझाडं असे की त्यांना फळ लागायसाठी पाच पाच दोन दोन तीन तीन वर्ष थांबावं लागतं. तसं याला पाल्याला काही थांबवायची आपल्याला गरज नाही. जसं झाड लावलं आहे की नंतर जे जसं जसं वाढेल तसं तसं ते आपल्याला पाला देत राहील, म्हणजे जास्त उत्पन्न आपल्याला मिळत राहील. तर म्हणून ही पाल्याची शेती आपल्या महाराष्ट्रामध्ये करणं शक्य आहे मित्रांनो. आणि काही बाग तर आपल्याकडं ऑलरेडी आहे की बुवा जे बागा आता तुटून गेलेले असतील किंवा आता सध्या जांभळाचा हंगाम आहे आणि जांभूळ हंगाम संपल्यानंतर बी आपण ते करून बघू शकतो. असं काय नाही की आपल्याकडे असल्यानंतर जांभळाची पानं तोडून त्याला वाळून त्याच्यावरती पावडर ही प्रक्रिया करून आपण ती विकू पण शकतो. आणि त्याच्यानंतर वाटलं आपल्याला तर त्याच्यानंतर आणखीन आपण झाडं लावून हे शेतीचं जे उत्पन्न आहे, हे या पानाचं उत्पन्न आहे, तर ह्या पानातून आपण जास्तीत जास्त पैसा कमवू शकतो मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.